भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनप्रवास, साहित्य, आंदोलने आणि त्यांचे विचार हॉलिग्राफीसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अनुभवण्याची संधी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला सायंकाळी सात वाजता Kalyan पूर्वेतील ड प्रभाग कार्यालय शेजारी उभारण्यात आलेल्या ज्ञानकेंद्रात अनुभवता येणार आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने उभारण्यात आलेल्या या ज्ञानकेंद्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनप्रवास, या केंद्रात असलेली शेकडो पुस्तके, ग्रंथालय, चित्र डिजिटल रूपाने बघता येणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर आज उपस्थित राहणार असून सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आलेले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.